उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांनी राजीनामा दिला. नेमका राजीनामा का दिला, याच्या पाठीमागची काय कारणं होती, राजीनामा का दिला? तर आपल्या सर्वांना माहीतच आहे की एका हाती सत्ता देशाची नरेंद्र मोदी यांच्याकडे आहे का, हा देखील प्रश्न आहे. यशवंत वर्मा नेमके कोण आहे ज्यांच्यामुळे हा राजीनामा द्यावा लागला का? काँग्रेससोबत धनखड यांचे आतून काही संबंध होते का? अशा अनेक प्रश्न आपल्यासमोर आता पडलेले आहेत. आपण पाहतोय की या प्रश्नांची उत्तरं आपल्याला शोधायची आहेत. हे उत्तरं नेमकी काय आहेत, काय कारणं आहेत धनखड यांच्या राजीनाम्याची? उपराष्ट्रपती पदावर असलेले जगदीप धनखड यांनी राजीनामा दिला खरा, परंतु याच्या पाठीमागे नेमकी कारणे कोणती कोणती आहेत? खरंच नरेंद्र मोदी हे संघालाही जड चालले आहेत का? अशा सर्व प्रश्नांची उत्तरे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. नमस्कार, मी डॉक्टर नागराज मगरे, Shabdyodhha Live मध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आपण आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर खालचं काळं बटन दाबून आम्हाला सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे सामाजिक, राजकीय, शैक्षणिक, धार्मिक अशा विविध विषयावरचे व्हिडिओ आपल्यापर्यंत पहिल्यांदा येतील. यासाठी आपण बेल आयकॉनचं बटन दाबणं अत्यंत गरजेचं आहे. तर मी सांगत होतो की उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांनी राजीनामा का दिला, धनखड नेमके का धडपडले, का गडाडले, नेमकं काय कारण आहे, ते गप्प का आहेत, ते का मौन धरून आहेत, असे अनेक प्रश्न आपल्याला पडलेले आहेत. आज आपण पाहतोय की खरंच या देशाची लोकशाही संकटामध्ये आहे का? विरोधक म्हणत आहेत की लोकशाही संकटात आहे, उपराष्ट्रपतीला राजीनामा द्यावा लागतोय आणि तो थेट राजीनामा हा खरं तर प्रधानमंत्र्यांच्या दबावातून द्यावा लागतोय, अशी विरोधकांची भूमिका सोशल मीडियावरती आपल्याला पाहायला मिळत आहे, ती दिसत आहे. आणि मग अशा पार्श्वभूमीवर नेमकं धनखड यांना असा का वाटलं की त्यांना राजीनामा द्यावा लागला? कोण आहे जस्टिस यशवंत वर्मा आणि नेमकं काय कारण आहे की त्यांच्यामुळे यांना राजीनामा द्यावा लागला? हे खरं तर आपल्याला या सर्व प्रश्नांची उत्तरं लोकशाहीमध्ये शोधणं अत्यंत गरजेचं आहे. आपल्या सर्वांना माहीतच आहे की आपल्या सर्वांना माहीत आहे की अलीकडेच आता महाराष्ट्रातल्या काही विधानसभेच्या निवडणुका झाल्या आणि त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये भाजपला यशही मिळालं आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री भाजपचे देवेंद्र फडणवीस झाले. आता या सगळ्या पार्श्वभूमीवरती आपण पाहतोय एकीकडे चर्चा सुरू आहे की प्रधानमंत्र्याला पदावरून काढून टाकायचं, वय वर्ष 75 झाल्यानंतर कोणी पदावर राहू नये, असा कुठेतरी एक संवाद आपल्याला मोहन भागवत यांच्याकडून ऐकायला येतो. आणि दुसरीकडे आपण पाहतोय की लगेच दिल्लीवारी फडणवीस यांची होते. याच पार्श्वभूमीवर जेव्हा आपण पाहतोय की उपराष्ट्रपती धनखड यांना राजीनामा द्यावा लागतो आणि मग नेमका हा कोणत्या दबावातून राजीनामा येतो? अचानक राजीनामा सहज येतो का किंवा अचानक राजीनामा कोणी देतं का? आणि तब्येतीचं कारण सांगून जेव्हा ते राजीनामा देतात तेव्हा ते सभागृहामध्ये धडधडीत उभे असतात, धडधडीत ते कामकाज पाहत असतात आणि मग कामकाज पाहत असताना अचानक राजीनामा देणं या पाठीमागे खूप मोठं षडयंत्र आहे असं म्हणावं लागेल, खूप मोठी ही यंत्रणा आहे. आणि मग नेमकं काय झालं तर आपल्या सर्वांना माहीतच आहे की जस्टिस यशवंत वर्मा जे आहेत यांच्या विरोधामध्ये खरं तर महाभियोगाचा खटला, महाभियोग खटल्याचा प्रस्ताव काँग्रेस आणि विरोधी पक्षांनी दाखल केला आणि ह्याच प्रस्ताव धनखड यांनी मान्य केला. आता हा प्रस्ताव मान्य केल्यानंतर ज्यांच्या विरोधामध्ये हा प्रस्ताव होता ते म्हणजे उच्च न्यायालयाचे, दिल्ली उच्च न्यायालयाचे न्यायाधीश यशवंत वर्मा. आणि मग या गोष्टीने आपल्याला कळतं की काँग्रेसचा हा जो काही खेळ आहे किंवा काँग्रेस ज्या पद्धतीने राजकारण करत होती, ज्या पद्धतीने महाभियोग लागू करण्यासाठी त्यांनी प्रस्ताव दाखल केलेला होता, हा प्रस्ताव धनखड यांनी का मान्य केला? मग खरंच धनखड काँग्रेससोबत जाऊन किंवा काँग्रेससोबत राहून मोठा खेळ करणार होते का? असे अनेक प्रश्न आपल्याला पडतात. आणि मग यातूनच धनखड यांना राजीनामा द्यावा लागतो. परंतु एका जबाबदार पदावरती लोकशाहीचा खरं तर सर्वात महत्वाच्या म्हणजे राष्ट्रपतीच्या नंतर दुसरे नागरिक कोण आपण जर पाहिलं असेल तर ते उपराष्ट्रपतीकडे पाहतो आणि उपराष्ट्रपती एवढ्या मोठ्या पदावरच्या व्यक्तीला सहज राजीनामा द्यावा लागतोय, दबावातून राजीनामा द्यावा लागतोय. हे नेमकं लोकशाहीच्या खरं तर पतनाकडे नव्हे नव्हे तर लोकशाहीचं पतन म्हणायला काही हरकत नाही. आणि मग अशा वेळी नरेंद्र मोदी यांचे जवळचे असलेले, अगदी जेव्हा निवडणुका होत्या भरघोस मतांनी धनखड हे निवडून आलेले होते आणि अत्यंत विश्वासू आणि अत्यंत जवळचे म्हणून धनखड यांच्याकडे पाहिलं जातं, ते म्हणजे नरेंद्र मोदी यांचे फार विश्वासू होते आणि जवळचे होते असं आपण म्हणतो. आणि मग यावरूनच काय, त्याच्या आधी जेव्हा ते राज्यपाल होते आणि राज्यपाल असताना त्यांनी ममता बॅनर्जींच्या विरोधामध्ये कशा पद्धतीनं आपलं कार्य केलं, मग हे आपल्या लक्षात येतं की त्यांचं जे कार्य आहे त्यानंतर तो आदर्श अनेक राज्यांमध्ये घेतला, अगदी भगतसिंग कोश्यारी यांनी महाराष्ट्रामध्ये घेतला, अनेकांनी त्या पद्धतीने आदर्श घेतला. त्यातलेच एक धनखड ज्यांनी ममता बॅनर्जीला सळो की पळो करून सोडलं होतं राज्यपाल असताना. आणि मग अशा कणखर असलेल्या, पक्षाशी एकनिष्ठ असलेल्या आणि नरेंद्र मोदी यांच्या जवळचे असलेल्या धनखड यांना राजीनामा का द्यावा लागतो, त्याचं पहिलं कारण आहे की यशवंत वर्मा. आता यशवंत वर्मा कोण आहे? असा अचानक कोणी राजीनामा देतं का? असं कोणी अचानक बिमार पडतं का? तर नाही, हे नाहीच असं उत्तर येईल. आणि मग अशा पार्श्वभूमीवर आपल्याला पाहावं लागेल की हे न्यायमूर्ती यशवंत वर्मा आहेत तरी कोण? तर यशवंत वर्मा जे आहेत त्यांनी मागच्या पाहिलं असेल की आपण दिल्ली उच्च न्यायालयात ते न्यायाधीश होते आणि न्यायाधीश पदावर असताना त्यांच्या दिल्लीच्या बंगल्यामध्ये असंख्य पोते, अनेक पोते हे नोटांचे होते आणि ते अर्धवट जळालेले होते. त्यांच्या बंगल्याला, रूमला आग लागलेली होती असं म्हणतात. आणि त्या आगीमध्ये त्यांच्या घरामध्ये जे काही पैशाचे पोते सापडलेले होते आणि त्याला त्या अर्धवट जळालेल्या नोटा सापडलेल्या होत्या. आणि मग हे जे आहे हे अत्यंत गंभीर होतं. एका न्यायदानाचं कार्य करणाऱ्या, न्यायव्यवस्थेमध्ये काम करणाऱ्या एका न्यायाधीशाच्या घरामध्ये, न्यायदेवतेच्या घरामध्ये असे पैसे सापडणं हे खरं तर या लोकशाहीला आणि न्यायव्यवस्थेला लाजवणारं होतं. नव्हे नव्हे तर हे न्यायव्यवस्था पराभूत झाल्याचं आपल्याला दिसत होतं. आणि अशा पार्श्वभूमीवर या न्यायाधीशाच्या विरोधामध्ये महाभियोगाचा खटला दाखल करावा असं मत विरोधकांचं होतं. आणि मग त्यानंतर आपण पाहिलं असेल की त्यांची दिल्लीमधून थेट त्यांची जे रवानगी आहे, ती बदली आहे, ती अलाहाबादला करण्यात आली होती. आणि अलाहाबादला गेल्यानंतर तिथल्या बार काउन्सिलच्या लोकांनी खरं तर त्याला विरोध केला आणि विरोध केल्यानंतर हे प्रकरण अतिशय तीव्र झालं आणि त्याला विरोध केल्यामुळे सर्वत्र या प्रकरणाची चर्चा सुरू झाली. आणि मग हे न्यायमूर्ती यशवंत वर्मा जे आहेत ते यशवंत वर्मा च्या घरात सापडल्या नोटा, त्याच्यानंतर च काही राजकारण, याला नेमकं कोण कारणीभूत आहे, याच्या संबंधात कोणी सत्ताधारी लोक आहेत का, कोणी काही मंत्री आहेत का, किंवा मग कोण आहे, नेमकाचा शोध मात्र लागलेला नाही. परंतु याच्यावरती बोट ठेवून विरोधकांनी महाभियोग प्रस्ताव दाखल केला आणि तोच प्रस्ताव धनखड यांनी स्वीकारला आणि यामुळेच खरं तर धनखड यांना राजीनामा द्यावा लागला, पक्षातून दबाव आला. आपण पाहतोय गेल्या 11 वर्षामध्ये लोकशाहीचे जे जे स्तंभ असतील ते ते स्तंभ सत्ताधाऱ्यांनी गिळंकृत केलेत असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आणि मग हे सगळे स्तंभ गिळंकृत केल्यानंतर आपल्या लक्षात येतं की नेमकं काय चाललंय. आणि मग एखाद्या न्याय व्यवस्थेमध्ये काम करणाऱ्या, न्याय देणाऱ्या व्यक्तीच्या घरात अशा नोटा सापडलेल्या असतील तर खरं तर सत्ताधारी पक्षांनी, प्रधानमंत्र्यांनी आणि राष्ट्रपती सगळ्या यंत्रणेमधल्या सगळ्यांनीच खरं तर हे प्रकरण निकाली काढायला पाहिजे होतं. परंतु ते प्रकरण निकाली न काढता त्यांची दिल्लीतून थेट बदली अलाहाबादला केली आणि अलाहाबादच्या सर्व वकिलांनी, बार काउन्सिलच्या सर्व लोकांनी त्याला विरोध केला आणि त्यांना तिथे येण्यासाठी त्यांनी नकार दिला. परंतु याच दरम्यान काँग्रेस आणि इतरांसोबत धनखड यांच्या काही मिटिंगा झाल्यात का, काही बैठका झाल्यात का, का धनखड हे काँग्रेसला म्हणजे विरोधकांना आतून काही माहिती पुरवत होते का, का त्यांनी तो प्रस्ताव स्वीकारला म्हणून त्यांना राजीनामा द्यावा लागला का, अशा अनेक प्रश्नांच्या गर्दीमध्ये सध्या आपण सर्वजण सापडलेलो आहोत. परंतु एका महत्वाच्या जबाबदार पदावरच्या व्यक्तीला अशा पद्धतीने पायउतार व्हावं लागणं ही खरं तर शोकांतिका आहे आणि या लोकशाहीची खऱ्या अर्थानं हे माती करणारा कार्यक्रम आहे. तर आपल्या सर्वांना माहीतच आहे की रजत शर्मा यांनी काही मध्यंतरी आपली मतं व्यक्त केलेली होती, ती मतं अत्यंत महत्वाची आहेत. ते असं म्हणतात की धनखड हे खरं तर नरेंद्र मोदी यांना जड चाललेले होते म्हणून त्यांना राजीनामा द्यावा लागला आणि राजीनामा द्यावा लागला. मग आता हे वर्मा नेमकं कॅरेक्टर कोण आहेत, काय त्यांचं नेमकं एकूण काय आहे, तर आपल्या सर्वांना माहित आहे की 1992ला त्यांनी वकिली सुरू केली. वकिलीच्या नंतर 2021ला ते दिल्ली उच्च न्यायालयाचे न्यायाधीश झाले आणि त्यानंतर आपण पाहतोय की आता ते अलाहाबादच्या उच्च न्यायालयात ते न्यायाधीश आहेत. परंतु असंही म्हटलं जातं की त्यांना न्यायदानाचं कोणतं कार्य देऊ नका, न्यायदानाचं त्यांना कार्य देऊ नका, कारण दिल्लीतल्या बंगल्यावर ज्या पद्धतीने त्यांच्या घरामध्ये पोतेच्या पोते भरून नोटांचे सापडले त्याच्यावरून मात्र अनेकांना ही आश्चर्य करणारी गोष्ट होती आणि मग हाच मुद्दा विरोधकांनी उचलून धरला. परंतु हा मुद्दा दाबण्याच्या याच्यामध्ये आपण पाहिला असेल की धनखड यांना राजीनामा द्यावा लागला. ममता बॅनर्जीच्या विरोधात देखील हेच धनखड अतिशय कठोर काम करत होते, त्यांना देखील कशा पद्धतीने त्रास झाला हे सर्व स्तूत आहे, सर्वांना माहीतच आहे. परंतु धनखड सारख्या एखाद्या व्यक्तीला असा राजीनामा द्यावा लागणं ही खरं तर शोकांतिका आहे. आणि मग आपल्या लक्षात येईल की या सर्व व्यवस्थेमध्ये संजीव खन्ना यांनी खरं तर 3 स्तरीय म्हणजे न्याय समिती बनवलेली होती आणि त्याचा अहवाल आता येणार होता आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर ही समिती काय देते निकाल, किंवा याच्यानंतर मग आपण पाहिलं असेल की या सर्व गोष्टीमध्ये न्यायव्यवस्था कशी सापडलेली आहे. आणि मग ह्याच गर्दीमध्ये त्यांची अलाहाबाद असोसिएशन त्यांना विरोध केला आणि विरोध केल्यानंतर आपण पाहतोय की धनखड यांना तो राजीनामा द्यावा लागला, कारण संबंधित व्यक्तीच्या विरोधामधला जो आहे अविश्वासाचा ठराव, महाभियोगाचा ठराव जो आहे, तो प्रस्ताव जो आहे तो प्रस्ताव स्वीकारल्यामुळे त्यांना राजीनामा द्यावा लागला. दिल्ली उच्च न्यायालयात न्यायाधीश, त्यानंतर आता आपण पाहिलं असेल की अलाहाबादला ते न्यायाधीश आहेत. मध्यंतरी सरकारी आपण पाहिलं असेल की त्यांचं जे काही सरकारचं निवासस्थान होतं त्या निवासस्थानाला तिथे आग लागते, त्यांच्या रूमला आग लागते, तर पोतेच्या पोते भरलेल्या अर्ध्या अर्ध्या जळालेल्या सापडतात. आता हे जे आहे हे खरं तर भयंकर असल्या कारणानं आपल्या लक्षात येईल की 14 मार्च ला हे सगळं प्रकरण उघड होतं आणि त्या 14 मार्चच्या या आगीमध्ये हे सगळे पोते बाहेर पडतात आणि मग अशा पार्श्वभूमीवर या व्यक्तीच्या विरोधामध्ये विरोधकांनी रान पेटवलं. विरोधकांनी महाभियोगाचा खटला दाखल करण्यासाठी प्रस्ताव उपराष्ट्रपतीकडे सादर केला आणि हा प्रस्ताव उपराष्ट्रपती धनखड यांनी स्वीकारला. हे कारण खरं तर त्यांच्या राजीनाम्याचं असल्याचं अनेक जण बोलून दाखवत आहेत. परंतु ह्याही पलीकडे आपण पाहिलं असेल की राष्ट्रपती असतील किंवा उपराष्ट्रपती असतील, गेल्या 11 वर्षापासून, 11 वर्षामध्ये म्हणा किंवा त्याच्या आधी देखील म्हणा की ही जी पदं आहेत ती शोभेची पदं राहिली आहेत का, हा देखील प्रश्न पडतो. कारण प्रत्येक सत्ताधारी या दोन्ही पदावर नियंत्रण ठेवतो. खरं तर देशाचे पहिले नागरिक म्हणून आणि तिन्ही दलाचे सरसेनापती किंवा तिन्ही दलाचे प्रमुख असलेले राष्ट्रपती यांना देखील आपला कार्यभार करताना दबाव कसा सत्ताधाऱ्यांचा असतो हे आपण पाहिलं आहे. आणि आपल्या संविधानाच्या अभ्यासक DD बसू असतील किंवा अनेक लोक आहेत त्यांनी देखील म्हटलेलं आहे की प्रधानमंत्र्याच्या मनात जर आलं तर तो या देशाचा हुकुमशहा देखील होऊ शकतो, असं मत BY Kulkarni असतील किंवा भालू भोळे असतील किंवा DD बसू असतील, या सर्वांनी जे संविधानाचे अभ्यासक आहेत त्या सर्वांनी असं म्हटलेलं आहे की या देशाचा प्रधानमंत्री कोणत्याही क्षणी या देशाचा हुकुमशाह होऊ शकतो, एवढे अधिकार त्याला दिलेले आहेत. आणि म्हणून आपण पाहतोय स्वातंत्र्यापासून ते आतापर्यंतचे राष्ट्रपती उपराष्ट्रपती हे खरं तर सत्ताधाऱ्यांच्या हातातले बाहुले झालेले आहेत का, किंवा त्यांच्या मर्जीनुसार त्यांना काम करावं लागते का, तर याचं उत्तर नक्कीच आपल्या सर्वांकडे आहेच असणार आहे. परंतु आज ज्या पद्धतीने गेल्या 11 वर्षामध्ये आपण पाहतोय ज्या पद्धतीने कारभार सुरू आहे याच्यावरून आपल्या लक्षात येते की कुठेतरी या जो महाभियोगाचा प्रस्ताव आहे तो प्रस्ताव स्वीकारल्यामुळे त्यांना राजीनामा द्यावा लागला आणि कुठेतरी धनखड हे विरोधकांसोबत विशेषतः काँग्रेससोबत आतून काहीतरी खेळ करत होते का, आणि याच खेळाची कानगुण कुठेतरी नरेंद्र मोदी यांना लागली आहे का, आणि म्हणून त्यांनी या पद्धतीने त्यांना पायउतार करायला भाग पाडले का, अशा अनेक प्रश्न आपल्या समोर आहेत. या प्रश्नांची उत्तरं किती खरी किती खोटी हे तुम्हीच कमेंट करून सांगायचं आहे. परंतु सत्य मात्र हे आहे की धनखड यांना राजीनामा हा जस्टिस यशवंत वर्मा यांच्यामुळे द्यावा लागला. आणि विशेष म्हणजे आपण पाहिलं असेल की कुठेतरी नरेंद्र मोदी यांच्या पुढे जाऊन आपल्या पदाचा कुठेतरी ते एक चांगला वापर करत होते आणि म्हणून सत्ताधाऱ्यांना ते पटलं नाही आणि म्हणून सत्ताधाऱ्यांनी त्यांना त्यांच्यावर दबाव आणला आणि त्यांना या पदावरून पायउतार व्हावं लागलं. म्हणजेच काय तर राष्ट्रपती उपराष्ट्रपती ह्या शोभेच्या वस्तू कायम राहिल्या पाहिजे.
हेच आतापर्यंतच्या सत्ताधाऱ्यांचं कायम काम राहिलेलं आहे. अगदी तुम्ही पाहिलं असेल की के. आर. नारायण असतील किंवा त्याच्या आधी अनेक राष्ट्रपती होऊन गेले. प्रत्येक राष्ट्रपती हे फक्त त्याच्यामध्ये आपल्याला दिसून येते. फक्त के. आर. नारायण हे मात्र या सर्व राष्ट्रपतींमध्ये एक खमके असे वाटत होते, परंतु त्यांना देखील कुठेतरी दबावाखालीच राहावं लागलं. म्हणजेच काय, तर ज्या पद्धतीने धनखड यांना राजीनामा द्यावा लागला, हे कारण यशवंत वर्मा यांच्या चौकशीचं, यशवंत वर्मा यांच्या त्रिस्तरीय समितीचं, यशवंत वर्मा यांच्या विरोधामध्ये महाभियोग चालवण्यासाठी प्रस्ताव दाखल करणं आणि तो प्रस्ताव धनखड यांनी स्वीकारणं, हीच कारणं त्यांच्या राजीनाम्याला आहेत. एकूणच काय, तर नरेंद्र मोदी असतील किंवा सत्ताधारी पक्षातल्या अनेक नेत्यांच्या किंवा पक्षाच्या विरोधामध्ये कोणी जायचं नाही, अशीच भूमिका एकूणच दिसून येत आहे. आणि यावरून लक्षात येतं की उपराष्ट्रपती धनखड यांना राजीनामा द्यावा लागला आणि हे या लोकशाहीला कलंक लावणार आहे आणि ते घातक आहे. धन्यवाद.